नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो या अ, पा सततच्या पावसामुळे आले पिकामध्ये कंद कुजीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मला येत आहे की सडीवर काय करावं. मित्रांनो, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, माणसा परत औषधी कोणी काय सांगतो, कोणी काय सांगतो, दुकानदार काही सांगतो. मित्रांनो, सडीवर आतापर्यंत औषध निघलेलं नाही आहे, खर्च वाढवू नका. तुम्हाला एकच औषध सांगणार आहे मित्रांनो, बुरशीनाशक मेटालायजिक पस्तीस टक्के आणि क्लोरो. तुमच्या प्लॉटमध्ये जर स्पॉट म्हणजे एखादी स्पॉट असेल किंवा दोन पाच स्पॉट असेल तर स्पॉट ड्रेचिंग करा. मेटालायजिक पस्तीस आणि क्लोरोचा, क्लोरो पन्नास टक्के वीस टक्के कुठलंही घ्या. तुमच्या प्रमाणा समजा दोन तीन बेटा असेल तर तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी करून किंवा पंपामध्ये पाणी करून ड्रेचिंग करू शकता मित्रांनो, पण जास्त खर्च करू नका. आणि वी समजा दहा पाच टक्के जर तुमच्या प्लॉटमध्ये दिसलं, समजा एकदम थांबतच नाही आहे, स्पॉटवर स्पॉट स्पॉटवर स्पॉट जर दिसले तर मित्रांनो पूर्ण प्लॉटला डायरेक्ट मेटालायजिक पस्तीस टक्के सोडू शकता तुम्ही. मेटालायजिक पस्तीसने काय होतं मित्रांनो, पूर्ण प्लॉट स्पॉ स्टॉप होतो, म्हणजे त्याची ग्रोथ थांबते मित्रांनो, सड पण थांबते आणि ग्रोथ ग्रोथ पण थांबते. मित्रांनो, पाच क्विंटल कमी आली अद्रक तर चालल, पण प्लॉट टिकणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्या प्लॉटमध्ये दहा पाच टक्क्यांनी जर सड वाढले असेल किंवा थांबत नसेल तर मेटालायजिक पस्तीस टक्के पूर्ण प्लॉटला सोडा. जर एक दोन स्पॉट असेल तर स्पॉट ड्रेचिंग करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका. जय जवान जय किसान.